वारणा कृषी प्रदर्शनामध्ये वर्षाला जवळपास तीनशे अंडी देणारी एक कोंबडी या ठिकाणी बघायला मिळते आणि ही कोंबडी पाहण्यासाठी कृषी प्रदर्शनाला भेट देणाऱ्यांची गर्दी उसळलेली आहे. या कोंबडीचं ज्यांनी पालन केलेलं आहे ते हैदर अली आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण या कोंबडी संदर्भातली अधिक माहिती या ठिकाणी घेणार आहोत. दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि पत्ता पण सांगा.
माझं नाव हैदर अली मोहम्मद अली समाधान आहे, राहणार कागल. अ, माझ्याकडे ब्लॅक ऑस्ट्रेलियन जातीची ही कोंबडी आहे. सुमारे वर्षाला तीनशे अंडी देते आणि हिची रोगप्रतिकारक शक्ती बी चांगली आहे आणि अंड्याची रिकव्हरी पण चांगली आहे.
वर्षाला तीनशे अंडी कशी काय ती देऊ शकते?
अ, ही संकरित जात आहे, हायब्रिड जात आहे. म्हणजे अ, काही रिसर्चमुळे हे निर्माण केलेली जात आहे.
हं.
त्यामुळे कसं अ, तीनशे अंडी देण्याची रिकव्हरी जी आहेच आणि लोकांनी रिझल्ट पण बघितला आहे आणि स्वतः मी रिझल्ट पण बघितला आहे.
हं. तुमच्याकडे कसे आले?
ही माझ्याकडे स- आपल्याकडे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे सरकारी दवाखाना आहे त्यामार्फत माझ्याकडे आली होती सुमारे तीन चार वर्षा पाठीमागे.
हं.
आणि आता जी ब्रीड निघाली ही पण चांगलीच आहे.
हं.
तीनशे अंडी देणे देण्याची रिकव्हरी चांगलीच आहे.
नाही, ते ब्रीड कसे तुमच्याकडे आले का अंडे आणले होते ते जरा सविस्तर सांगा.
नाही, आपलं मी कोंबडी आणली होती, बच्ची आणली होती जी, आणि बच्चांचं संगोपन करून मोठं करून अं, त्यांची आता मी पिल्ली देतो, अंडी पण देतो आणि पिल्ली पण देतो.
बर. हं. हा. आपली जे साधारण कोंबडी अ, अंडे देते, खास करून खडकी कोंबडी आपण ज्याला म्हणतो किंवा देशी कोंबडी ज्याला म्हणतो, त्या देशी कोंबडीच्या अंड्यांना फार मागणी आहे. अ, त्या अंड्यांची चव पाहता ह्या कोंबडीनं दिलेली जी अंडे आहेत त्या दोन्ही अंड्यांच्या मध्ये काय फरक आहे?
अं, दोन्ही अंड्यांची आपली खडकी कोंबडी कोंबडी कशी अं, तिच्या अंड्याला पण तेवढंच प्रोटीन आहे आणि ह्या अंड्यांना पण तेवढंच प्रोटीन आहे.
हम्म.
आपण त्यामध्ये बघतो व्हिटॅमिन ए असतं आणि प्रोटीनची मात्रा जादा असते, ह्यामध्ये पण तसंच आहे.
हम्म. अ,
आणि ही फिरून पण म्हणजे आपण पन्नास टक्के फिरून पण करू शकतो आणि बंदिस्त पण करू शकतो.
अ,
आणि ह्यांचं खाद्य पण घालून आणि आपले जे घरातलं राहिलेलं अं, डाळ वगैरे जे आहे म्हणजे कडधान्य ते नाही, त्याच्यावरती पण आपण पालन पोषण करू शकतो याचं.
हम्म. अ, अ. तुम्ही काय खाद्य देताय दररोज त्याला?
मी ह्यांचं मी गहू, तांदूळ, भुसा, पीठ असं अशा प्रकारचं खाद्य देतो आणि चरून पण खातात ते. पन्नास टक्के तर अं, गवत हे वगैरेच खातात.
हम्म.
तुम्ही आता कशी देताय?
तुम्ही म्हणजे बंदिस्त कोंबडी पालन केलंय का म- म्हणजे?
माझे ओपनमध्ये आहे, ओपनमध्ये माझं सुमारे चार ते पाच गुंठ्याचं ओपन असं शेड, जाळी मारलेलं कंपाऊंड आहे, त्यामध्ये सोडलेलं असतं.
हम्म. हम्म. अ, अ. पाच गुंठ्यामध्ये.
पाच ते सात.
पिल्ली द्यायची कशी देत?
हा. बरं, आणि मग अ, ही एकटीच आहे का आणखीन असे?
नाही, हा माझ्याकडे घरात पण आहेत आणि इथं पण आहेत.
हं. या प्रजातीची किती कोंबड्या आहेत तुमच्याकडे?
माझ्याकडे आता सुमारे ह्या प्रदेशात पंधरा ते वीस कोंबड्या आहेत आणि त्याच्यापासून उत्पत्ती करून घेतो मी, म्हणजे बच्ची काढून विक्री करतो.
हं. हा.
मग पंधरा ते वीस कोंबड्या म्हणजे वीस अंडी तुम्हाला रोज मिळते?
हा, मिळतात. कमीत कमी अठरा पंधरा तरी मिळतात मिळतात कारण की एक, अ, एकसारखं म्हणजे दोन महिन्याची गॅप पडल्यात, कोण दोन दिवस गॅप देतं, कोण तीन दिवस गॅप देतं आणि त्याच्यानंतर अंड देतं.
हम्म. हे खडूक का होत नाही?
अ, हे हायब्रिड ब्रीड असल्यामुळे खडूत होत नाही, फक्त अंडी देते.
हम्म. कोंबड्याची काय व्यवस्था केल्या?
अ, म्हणजे अंडी घालण्यासाठी अंडी घालण्यासाठी एक बॉक्स तयार केलेले आहे, त्यामध्ये जाऊन अंडी घालतात.
हा. हम्म, हम्म. यांना कोंब त्या कळपामध्ये त्यांच्या कोंबडा आहे की नाही?
हा, कोंबडा आहे की कोंबडा आहे. त्यामध्ये कसं आहे, बिन को- प- कोंबडा संकरित नाही केला म्हणजे तरी पण अंडी होतात, परंतु ती अंडी उबवण्यासाठी पात्र धरत नाही.
हा.
म्हणजे त्यामध्ये बच्ची होत, त्या, त्या अंड्यापासून बच्ची होत नाही. जर त्या कळपामध्ये तुम्ही अ, आपण कोंबडा सोडला तर त्यापासून उत्पत्ती होते, बच्ची पैदा होतात अंड्याची.
हा. हा. मग ह्याची प्रजात नेमकी कोणती म्हणायची?
हे ब्लॅक ऑस्ट्रेलियन बाहेरचीच ब्रीड आहे आणि ही कुठल्या पण वातावरण टिकते.
हा.
म्हणजे जादा थंडी असली आणि जादा पाऊस पण असला आणि जादा ऊन पण असलं तरी पण ह्यामध्ये अ, रोगप्रतिकारक आणि अ, प्रत्येक वातावरणाची सहन करण्याची कॅपॅसिटी ह्यामुळे असल्यामुळे कुठल्याही वातावरणात चालते.
हा. म्हणजे ब्लॅक ऑस्ट्रेलियन म्हणजे ऑस्ट्रेलियातले आहे.
हो हो, ही संकरित केलेली ब्रीड आहे.
हा. मग हा काय काय जाणवतंय, काय फरक तुम्हाला त्या आणि या को- आपल्या कोंबड्या काय काय फरक जाणवतो?
हा, प- जाणवतं जाणवतं खूप. अ, कारण की आपली एक वर्ष पाळून आपण ज्या कोंबडी करून दीडशे दीडशे ते एकशे अंडी घेतो, तीच कोंबडी आपल्याला डबल प्रॉफिट घेऊन देते.
हम्म.
जरी मार्केटमध्ये आपण सहा रुपये सात रुपयाने जरी अंड मिळालं तर आपल्याला डबल प्रॉफिट राहते यामध्ये.
हम्म. या कोंबडीची अंडी कशी अं, अं, द- म्हणजे या कोंबडीच्या अंड्यांना कसा दर मिळतोय?
हे आपल्याला आठ ते नऊ रुपयाला एक मिळतं अंड.
मग तुम्ही विकताना काय म्हणजे संकरित म्हणून विकताय का?
हा, संकरित म्हणून आपलं जे आहे ते खरं सांगूनच, म्हणजे संकरितच ब्रीड आहे, प्युअर खडकी आहे म्हणून देत नाही, संकरित ब्रीड आहे म्हणून देतो.
हा. हा. बाकी ते पोल्ट्रीची अंडी मिळते त्या अंड्यात आणि या अंड्यामध्ये काय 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 फरक आहे?
हे फरक आहे, फरक आहे, भरपूर फरक आहे. प्रोटीनची मात्रा, ब्रॉयलरचं कसं प्रोटीन प्रोटीन जादा असतं, स्टेरॉइड असल्यामुळे ते स्टेरॉइड जादा असतं. तर ह्यामध्ये कसं आपलं नॉर्मल खाद्य असतं आणि आपलं पोल्ट्रीचं पण खाद्य घालतो पण पर- पन्नास टक्के, त्यामुळे स्टेरॉइडची मात्रा त्यामध्ये जादा नसते आणि इन्फ- आपल्याला क- हानिकारक, आपल्या शरीराला हानिकारक होत नाही त्या अंड्यापासून खायला.
हम्म. हा. याच्या आता अ, सर्वसाधारणपणे आपण अ, अ, बाहेर जेवायला गेल्यानंतर नॉनव्हेज म्हटल्यानंतर अ, देशी कोंबडी किंवा खडकी कोंबडीच्या मटणाला जास्त मागणी असते, तसा काय तुम्हाला अनुभव आला का या कोंबडीचा?
आला आला.
काय आला?
त्यामध्ये कसं आहे, ही दु- आपण दोन्ही पद्धतीने पाळू शकतो. म्हणजे मिनिमम ही जी कॅपॅसिटी दीडशे दिवसानंतर प्रत्येक कोंबडी अंडी देण्याची पा- अंडी देण्यास सुरुवात करते.
हं,
जर आपण हे तीन ते चार महिने जरी पाळलं तर हिचं वजन कमीत कमी एका कोंबडीचं चार महिन्यामध्ये कमीत कमी दोन किलो वजन होतं. हा, आपण विक्री पण करू शकतो आणि अंड्याला पण ठेवू शकतो. म्हणजे दोन्ही टू इन वन मध्ये आपण वापरू शकतो, की मांसासाठी पण आणि अंडीसाठी पण हे वापरू शकतो.
हं. तुमच्याकडे काय म्हणजे मांसासाठी कोणी मागणी वगैरे केली?
हा, मा अ, जे रिटायर झालेले कोंबडा असतात ते मांसासाठी जातात. म्हणजे एक वर्ष दीड वर्ष कोण फार्मवरती पाळतं ते अ, मांसासाठी व- विक्री करतात.
हं. साधारणपणे ह्याचं आयुष्य किती वर्षाचं आहे?
हिचं आयुष्य आपण अ, हे आताकडे माझ्याकडे तर हे पाच वर्ष झालं आहे.
हम्म.
हाय, पाच ते सहा वर्ष जगतात ते. असं काय.
सहा म्हणजे पाच वर्षापासून ही कोंबडी त्यांच्याकडे आहे. किती वर्षापासून ती अंडी देते?
हा माझ्या अं, ही कमीत कमी आता माझ्याकडे तर दो तीन वर्ष झालं अंडी देते.
म्हणजे अं, पिल्ली जन्माला आल्यानंतर किती दिवसानंतर अंडे द्यायला सुरुवात?
अ, दीडशे दिवसानंतर एक पिल्ल वन एक दिवसाचं पिल्ल जर आपण आणलं तर दीडशे दिवसानंतर ते कमीत कमी अंडी द्यायला चालू करतं.
हं.
म्हणजे सहा महिन्यानंतर, पाच ते सहा महिन्यानंतर अ, अंडी द्यायला सुरुवात करतं.
बंदिस्त कोंबडी पालन करताय, तर बाकीच्या शेतकऱ्यांना किंवा कोंबडी पालन अ, व्यवसायामध्ये जे कुक्कुटपालन व्यवसायामध्ये त्यांना तुम्ही काय आव्हान कराल किंवा काय सांगाल?
जे आपल्याला जे बघा अ, घरामध्ये आपल्याला आपलं अगर आपल्याला शरीर आपलं स्वस्थ पाहिजे असलं, म्हणजे अ, रोग रोगमुक्ती शरीर पाहिजे असलं तर प्रत्येकाने हे कोंबडी जी आहे आपल्या घरात पाळावी, अंगणात पाळावी, बंदिस्त पाळा किंवा ओपन पाळा, तर पाळावी आणि अ, स्वतः स्वतः अंडी आपल्या घरात उत्पन्न करून खावावी.
आणखीन एक अ, कोंबडी बघायला मिळत होते दरम्यानच्या काळामध्ये, त्याला कडकनाथ कोंबडी म्हणत होतो आपण. कडकनाथमध्ये आणि यामध्ये काय फरक आहे?
हा, कडकनाथमध्ये मिनिमम दोनशे अंडी देण्याची कॅपॅसिटी आहे. ती पण चांगली आहे, रोगप्रतिकारक शक्ती. त्याला काय केलं लोकांनी बदनाम केलं, नाहीतर कोंबडी अंड्याला म्हणा आणि मांसाला म्हणा एक नंबर आहे.
अ, मांस अ, चविष्ट कोणत्या कोंबडीचं आहे? खडकीचं, ब्लॅक
अ, तसं बघायला गेलं तर प्युअर खडकीचंच हे आपलं काय मांस चांगलं चांगलं आहे. परंतु हिचं पण आपल्याला आता बॉयलर खायची सवय पडल्यामुळे ही पण चांगलंच वाटतं. बॉयलरपेक्षा चांगलं आहे. बॉयलर चाळीस दिवसामध्ये मोठं होतं, हे कमीत कमी तीन ते चार महिन्यामध्ये मोठं होतं.
तुमच्याकडं या ब्लॅक ऑस्ट्रेलियन शिवाय बाकी आणखीन कोणकोणत्या प्रजातीच्या कोंबड्या आहेत?
अ, माझ्याकडे बघा अमेरिकन सिल्की कोंबडी आहे, ब्रह्मा आहे, कडकनाथ आहे, अ, त्याच प्रकारे टर्की आहे.
हम्म, हम्म, हम्म.
माझ्याकडे एकूण अ, वीस ते बावीस प्रकारच्या प्रत्येक जनावर आहेत. उंदीर आहे, मांजर आहे.
बावीस बावीस प्रकारच्या प्रजाती यांची कोंबडी तुम्ही पाळलेली आहे.
हो हो, कोंबडे आहेत उंदीर मांजर.
हा. एवढ्या प्रजाती अ, त्या एकत्रित करून त्या सांभाळण्यामागे तुमचा काय हेतू आहे?
आपल्याला मला आवड आहे पहिल्यापासूनच म्हणून मी पाळतो आणि त्यामध्ये आवडीमधूनच माझं जरा हे अ, लोकांना दाखवणं हे माझं उद्दिष्ट आहे आणि ह्यामधून माझं अ, म्हणजे व्यवसाय सुरू केला मी.
बरं, बाकी जर आपल्या दर्शकांना या कोंबड्या पाहिजे अ, असतील तर त्यासाठी काय अ, व्यवस्था तुम्ही केली आहे?
अ, मी आहे आपल्याकडं अ, व्यवस्था आहे तिची, आपल्याशी संपर्क साधावा आणि फोन नंबर आपलं.
तुमचं नाव, पत्ता आणि फोन नंबर द्या सगळ्यांना.
माझं नाव हैदर अली मोहम्मद अली समाधान आहे, राहणार कागल, अ, अनंत रोटो, एकतानगर, कागल. माझा नंबर आहे सत्तर सहासष्ट त्रेसष्ट शहाऐंशी एक्क्याऐंशी.
परत एकदा सांगा.
सत्तर सहासष्ट त्रेसष्ट शहाऐंशी एक्क्याऐंशी.
तर हे आहेत माननीय अ, श्री हैदर अली आणि यांनी सांगितलेलं आहे की दिवसाला एक आणि साधारणपणे वर्षभरामध्ये तीनशे अंडी देणारी कोंबडी माझ्याकडे सध्या उपलब्ध आहे.